माझ्या भाषणात बोललोय एकशे सात लोक जर कुठे लपले असतील तर पोलीस त्यांना शोधतील आणि हे बघा गृहमंत्री अमित शाह साहेब आणि प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलेलं आहे की पाकिस्तान नागरिक जे आहेत पाकिस्तानी त्यांनी तात्काळ देश सोडावा आणि महाराष्ट्रामधून देखील सगळ्यांची नोंद झाली त्यांनी देश सोडावा अशा प्रकारचं फरमान आपण काढलेलं आहे सरकारने मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांनी देखील इशारा दिलेला देखील माझ्या भाषणात बोललो आहे एकशे सात लोक जर कुठे मिळात लपले असतील तर पोलीस त्यांना शोधतील आणि पोलीस तिथंच ठोकतील आणि म्हणून आता पाकिस्तानला दयामया दाखवण्याचं कारण नाही नागरिकांना दाखवण्याचं कारण नाही जो निर्णय घेतलाय त्यांनी ताबडतोब आणि जे आश्रय देतील त्यांना देखील जाणार नाही आणि म्हणून पाकिस्तानी नागरिकांनी तात्काळ देश सोडून आपल्या पाकिस्तानला निघून संजय गायकवाडांनी पोलिसांचा म्हटलं आपणही दिलगिरी व्यक्त करावं पोलिसांच्या बाबतीमध्ये संजय संजय गायकवाडनी सकाळीच तुमच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि जे ठराविक जे कोणी पोलीस असतील त्यांच्याबद्दल तक्रारी असतील बिलकुल तक्रारी करायला पाहिजे मुख्यमंत्र्यांकडे माझ्याकडे केले काही प्रॉब्लेम नाही पण पोलीस दल अख्ख्या पोलीस दलाला आपल्याला असं दोषी दोषी धरता येणार नाही त्यांना आपल्याला त्यांच्यावर आरोप करता येणार कारण पोलीस दल हे आपलं खरं म्हणजे एक त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे महाराष्ट्र पोलीस सव्वीस साखराचा हल्ला असेल कोविड असेल सण उत्सव असतील ऊन वारा पाऊस न बता पोलीस काम करतात आणि म्हणून त्यांच्या वर्दीचा आदर करणारे आम्ही लोक आहोत